नमस्कार मंडळी, आज नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजची आपली ही दुसरी रेसिपी ही आहे उपवासाचे धपाटे. हो मंडळी, खूप खमंग असे अप्रतिम लागतात. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी वरईचे पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच आपण जे भगरचं पीठ येतं ते घेतलेलं आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, चार चमचे दही घातलेलं आहे, दही आंबट घ्यायचं आहे. सोबतच इथे मोठा चमचा मी मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत, म्हणजे पाच ते सहा मिरच्या मी बारीक कुटून घेतलेल्या आहेत आणि दोन ते तीन चमचे असं जाडसर वाटलेले शेंगदाणे घातले आहेत. आता दह्यामध्ये सर्वप्रथम आपण हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालत घालत आपण ह्याचं छान असं पीठ मळून घ्यायचं, जसं की आपण धपाट्याचं पीठ मळतो तसं. जास्तही पाणी घालायचं नाही, कारण आपण पिठाला थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवणार आहोत. छान असं थोडं थोडं पाणी घालत घालत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान हे अशा पद्धतीचं तुम्ही बघू शकता मंडळी, छान असं पीठ मळून झालेलं आहे. मळून झाल्यानंतर आपण ह्याला एक दहा मिनटं बाजूला ठेवून घ्यायचं आहे. दहा मिनटानंतर आपण ह्याचे धपाटे करून घेणार आहोत. तर एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, याचे जास्त मोठे धपाटे होत नाही म्हणून याचे छोटे छोटेच करावे लागतात, कारण ह्या पिठामध्ये चिकटपणा हा जास्त नसतो. छान आपण आपले नॉर्मल जे नेहमीचे धपाटे करतो त्या पद्धतीने आपण ह्याचेसुद्धा धपाटे करून घ्यायचे आहेत, पण छोटे छोटे करायचे, जास्त मोठे करायचे नाही आहेत. जेवढा पातळ करता येईल तितका पातळ करा, खूप छान असे खमंग लागतात. धपाटा करून झालेला आहे. इथे मी ऑलरेडी तवा तापण्यासाठी ठेवलेला होता. तवा छान असा गरम झाला की त्यावर आपण तयार केलेला धपाटा टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने टॅप करायचा आहे, जेणेकरून जो रुमालाला धपाटा चिकटलेला असेल तो अलगदरित्या तव्यावर निघतो. तुम्ही बघू शकता अलगदरित्या धपाटा निघालेला आहे. आता आपण वरून तेल घालून घ्यायचं आहे. थोडंसं तेल जास्त लागतं. तेल घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनटं आपण त्याला तसाच शिजू द्यायचा आहे, म्हणजे वाफलू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनटातच वाफलून झालेला आहे. आता आपण हा पलटी करून घेऊया. अप्रतिम किती छान असा भाजला गेलेला आहे. दुसऱ्या बाजूसुद्धा एक तीस ते चाळीस सेकंद आपण त्याला भाजून घ्यायचं आहे, कारण आपण झाकण ठेवून त्याला शिजवलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूस नाही भाजला तरीसुद्धा काही हरकत नाही. आता आपण उरलेले धपाटे करून घेऊया. तर मंडळी, तयार आहेत आपले झणझणीत असे उपवासाचे खमंग धपाटे आणि ते सुद्धा दह्यासोबत अप्रतिम लागतात. तर ह्या उपवासाला तुम्ही ह्या पद्धतीने हे धपाटे नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर, जिरं वगैरे खात असाल तर तुम्ही ते ह्यामध्ये घातल्यास अजून छान असे मस्त त्याची चव येईल. तर मंडळी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.